Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे व्याधराज बनला हरिपाल. तुम्ही संत ज्ञानेश्वरांनी आपल्या योग सामर्थ्याने रेड्याच्या तोंडी वेद कसे वदविले आणि चांगदेवांना भेटायला जाताना निर्जीव भिंत कशी चालवली ह्या Ankur चॅनलवरच्या गोष्टी ऐकल्यात का? या गोष्टींच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, जरूर पहा. पैठण येथे शुद्धीपत्र मिळवल्यावर संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे धर्मप्रसार करीत करीत आळंदीला परतत होती. वाटेत नेवासे हे गाव लागले. तेथे एका मंदिरात त्यांनी मुक्काम केला. नेवासे गावात भटकत असताना एकदा ज्ञानेश्वर निवृत्तीनाथांना म्हणाले,
सद्गुरुनाथा, आपण इतका प्रवास केला, वेगवेगळ्या गावात मुक्काम केला. एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे श्रीमद भगवद्गीता पूर्णपणे समजली अशी लोकं नाहीत. एकतर गीता संस्कृत भाषेत, सामान्य लोकांना ती कळत नाही. समाजातील प्रत्येक घटकाला गीता समजलीच पाहिजे. मराठीत गीता ही कल्पना कशी वाटते?
ज्ञानेश्वरा, ही खूप चांगली कल्पना आहे. चांगल्या कामाला विलंब नको. येणाऱ्या प्रतिपदेला श्रीगीतेवर टीकात्मक ग्रंथरचनेची सुरुवात कर.
गुरुदेव, आपली आज्ञा शिरसावंद्य. मी गीतेचे विवेचन करीन तेव्हा ते एकीकडे कोणीतरी लिहून घ्यायला हवे. त्यासाठी सच्चिदानंद बाबांना बोलवून घेऊयात. आता ती वेळ आली आहे.
तुम्हाला माहितीये हे सच्चिदानंद कोण? त्यांचे खरे नाव सदानंद. सदानंद अकाली मरण पावले होते. पैठणहून शुद्धीपत्र घेऊन ज्ञानेश्वर आणि बाकी भावंडे निघाली होती. वाटेत त्यांना सदानंद नावाची व्यक्ती मरण पावलेली दिसली. शेजारी त्यांची बायको रडत होती. ज्ञानेश्वरांना भविष्यकाळ माहीत असावा. त्यांनी निवृत्तीनाथांची परवानगी घेतली आणि कमंडलूतील पाणी संजीवनी मंत्र उच्चारत सदानंदांवर शिंपडले. त्यांना म्हणाले,
उठ सत चित आनंदा, तुम्हाला परमेश्वराचे मोठे काम अजून करायचे आहे. उठा सच्चिदानंदा.
आणि काय आश्चर्य, सदानंद म्हणजे सच्चिदानंद जिवंत झाले. तुम्हाला मी योग्य वेळ झाली की बोलवून घेईन असं ज्ञानेश्वरांनी त्यांना सांगितले आणि ते निघाले. हेच ते सच्चिदानंद बाबा. प्रतिपदेच्या दिवशी नेवासेमध्ये सभामंडप श्रोत्यांनी भरला होता. ज्ञानेश्वर एका दगडी खांबाला टेकून बसले होते. त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ता सगळे शेजारी बसले.
ओव्यांचे लिखाणकाम करायला सच्चिदानंद बसले. ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांना नमस्कार केला.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
अशी ओवी रचून त्यांनी भगवद्गीतेचे मराठी भाषेत विवेचन करायला सुरू केले. हीच ती पवित्र श्री ज्ञानेश्वरी. पुढे शके बाराशे बारामध्ये म्हणजे वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी श्री ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली. तुम्हाला माहिती आहे का, ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली तो खांब अजूनही नेवासे येथे आहे. त्यानंतर त्यांनी अमृतानुभव, हरिपाठ याची पण रचना केली. नंतर ही चारही भावंडे आळंदीत परतली. मग भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी भारतभर फिरली. एकदा गोरोबा काका, नामदेव, नरहरी सोनार, निवृत्तीनाथ, सोपान, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई अशी सगळी संत मंडळी तीर्थयात्रेस निघाली. फिरत फिरत ही मंडळी सातपुड्याच्या जंगलातून जाऊ लागली. नामदेवांचा विठ्ठल विठ्ठल गजर चालूच होता. सगळी मंडळी पण त्यात रंगून गेली होती. तेवढ्यात या सर्वांभोवती काही भिल्ल माणसे जमली. ती एका भिल्ल चोरांची टोळी होती. तेवढ्यात त्या टोळीचा म्होरक्या पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर भाव होते. हातात धनुष्यबाण होता. धनुष्याला एक बाण लावून त्याने ज्ञानदेवांवर नेम धरला आणि म्हणाला,
तुमच्या जवळचं सर्व सामान आम्हाला द्या. पैसा, अडका, संपत्ती सगळं द्या. चला पटापटा काढा. काय काय आहे तुमच्याकडे ते?
एवढ्या चोरांना पाहून देखील सर्व संत मंडळी शांतच होती. कोणीही घाबरलेले दिसत नव्हते. सर्वांनी लगेच आपल्याकडची बोचकी त्या म्होरक्यासमोर आणून ठेवली. म्होरक्या टोळीतील एकाला म्हणाला,
ए तपासा रे बोचकी यांची.
पण त्या बोचक्यांमध्ये एखाद दुसऱ्या कपड्यांशिवाय काहीच नव्हते. म्होरक्या चिडला आणि त्याने सर्वांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी एका पक्षाला एकदम बाणच मारला आणि तो पक्षी जखमी होऊन खाली पडला. मग तो म्होरक्या ज्ञानेश्वरांना म्हणाला,
मी व्याध, पाहिलात का माझा नेम?
व्याधराज, तू केवळ नेम तपासण्यासाठी या पक्षाला बाण मारलास. तुला त्याला आता जीवनदान देता येईल का? तुझ्या मुलांना असा बाण लागला तर कसे वाटेल तुला?
असा प्रश्न कधीच कुणीच व्याधाला विचारला नव्हता. त्याचा चेहरा एकदम पडला. तो म्हणाला,
नाही जीवनदान देऊ शकत. माझ्या मुलांना असा बाण लागला तर काय होईल? हा विचार पण मला सहन होत नाहीये. आपण कोण आहात? तुमच्याकडे काहीच धन नाहीये.
आमच्याकडे धन नाही कसं? आहे ना. शांती, संयम, अहिंसा आणि अपार भक्ती. ते तू लुटून घे तुझ्याजवळ. हे विश्व देवाने निर्माण केले आहे. कोणाला मारायचा अधिकार आपल्याला नाही.
हे सगळे बोलणे ऐकून व्याधाचे मन हळवे झाले. त्याने असा स्थितप्रज्ञ, शांत आणि प्रेमळ माणूस आजवर पाहिला नव्हता. तेवढ्यात ज्ञानेश्वरांनी त्या पक्षाला हातात घेतले, निवृत्तीनाथांकडे परवानगी मागितली आणि त्या पक्षाच्या अंगावर प्रेमाने हात फिरवला. तोच तो पक्षी पंखांची फडफड करीत आकाशात उडून गेला. आता मात्र व्याधाला रावेना. तो ज्ञानेश्वरांना शरण आला. त्यांचे पाय धरले आणि म्हणाला,
माऊली, मला क्षमा करा. मी खूप मोठे पाप केले आहे. आजवर खूप वाटसरूंना लुबाडले, अनेक निष्पापांचे जीव घेतले. कसे फेडू मी हे पाप आता?
व्याधराजा, आता असे दुःख करीत बसू नकोस. विठ्ठलाची क्षमा माग आणि चांगल्या मार्गाला लाग. यापुढे हे घनदाट जंगल पार करण्यास आमच्यासारख्या वाटसरूंची मदत कर. त्यांना अन्न आणि आसरा दे. मनात प्रेम जागव. विठ्ठल भक्तीत बुडून जा. आजपासून तुझे नाव हरिपाल.
आणि तेव्हापासून व्याधाचा हरिपाल बनला आणि कायमचा सुधारला. विठ्ठल भक्तीत सर्व आयुष्य घालवू लागला. किती थोर ही संत मंडळी. श्री ज्ञानेश्वरी लिहून झाली, तीर्थयात्रा झाली, भागवत धर्माचा प्रसार केला आणि आपले कार्य संपले म्हणून ज्ञानेश्वरांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणजे कार्तिक वद्य त्रयोदशीला शके बाराशे अठरा साली आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. मग पुढे सोपानाने, त्यानंतर मुक्तेने आणि शेवटी निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या पसायदानातून त्यांनी सर्व जगाच्या कल्याणासाठी ईश्वराकडे प्रार्थना केली. ज्ञानेश्वरांनी जगाला दिलेली प्रेमाची, शांतीची, भक्तीची शिकवण आपण कायम लक्षात ठेवूयात.